प्रक्रिया असते ती प्रक्रिया आज या ठिकाणी मी पार पाडतो आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आदरणीय दादांनी, तटकरे साहेबांनी, भुजबळ साहेबांनी माझ्यावरती प्रचार प्रमुख म्हणून या ठिकाणी लोकसभेची जबाबदारी दिलेली आहे. त्याचाच भाग आज दिवसभर या लोकसभा मतदारसंघामध्ये 3 तालुक्यातच जवळजवळ 25 कोटी रुपयाच्या विकास कामाची या ठिकाणी भूमिपूजन झाली आणि आज शेवटचा कार्यक्रम या ठिकाणी समारोप हा या ठिकाणी आंबेवाडीतील जिल्हा परिषद गटाच्या कार्यकर्त्याच्या मेळाव्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झाला. त्या ठिकाणी स्वाभाविक आहे की लोकसभेमध्ये या ठिकाणी मागचे 5 वर्ष या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व आदरणीय तटकरे साहेब या ठिकाणी या देशामध्ये करतात. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीत तटकरे साहेबच या ठिकाणी महायुतीचे उमेदवार या ठिकाणी असणार आहेत आणि त्या भूमिकेतून पक्ष कार्यकर्त्यांच्या समोर येणाऱ्या काळामध्ये आपण कामाला लागावं या भावना व्यक्त करणं हे माझ्या कार्यकर्त्याचं प्रचार प्रमुख म्हणून जिम्मेदारी आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.